अध्यक्ष महोदय, जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर योग्य दिलेलं नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष वेधू इच्छिते की अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात सेंट फ्रान्सिस चर्च आहे आणि ह्या चर्चच्या मध्येच दफनभूमी आहे आणि ह्या दफनभूमीची जागा ही अतिशय अपुरी पडते. त्यामुळे एकाच ठिकाणी आपल्या आलेल्या बॉडींचं दफन करावं लागत आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या महिन्यामध्ये क्लेटॉन वेलिस, फॅबिला वेलिस आणि ग्लोरिया वेलिस एकाच घरातल्या तीन जणांचा मृत्यू झाल्यानंतर ह्या दफनभूमीमध्ये जागा कमी पडत होत असल्या कारणाने सन्माननीय फादरने माझ्याशी चर्चा केली. अध्यक्ष महोदय, आपण एकाच ठिकाणी बॉडी दफन केल्यानंतर ती बॉडी डिझॉल्व्ह होत नाही आणि खालपर्यंत पाण्याच्या झऱ्याच्या मार्फत ते ॲब्सॉर्ब होऊन आजूबाजूला असलेल्या बोरिंगच्या पाण्यामध्ये ह्याचा वास आणि ह्याची दुर्गंधी जात आहे. मी सन्माननीय मंत्री महोदयांना प्रश्न विचारू इच्छिते की अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे पुणे महानगरपालिका ख्रिश्चन दफनभूमी असेल किंवा मुस्लिम दफनभूमी असेल, ह्यासाठी प्रत्येक दफनभूमीमध्ये बॉडी आल्यानंतर पोएटा माती ही रिप्लेस करते, जेणेकरून ती माती काढून पोयटा माती टाकल्यानंतर ती बॉडी लवकर डिझॉल्व्ह होते. तर माझी सन्मान्य मंत्री महोदयांना पहिला प्रश्न आहे की मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका ज्याप्रमाणे प्रत्येक दफनभूमीला पोयटा माती ही मोफत देते, त्याचप्रमाणे मुस्लिम, हिंदू आणि ख्रिश्चन दफनभूमीला तुम्ही महापालिकेला द्यायला सांगणार का? माझा पहिला प्रश्न आहे.